सदाभाऊ खोत यांच्या विरोधात गोवंश रक्षक दलाचे आंदोलन. राज्यात सध्या राजकीय आणि सामाजिक वातावरण गरम झाले आहे आणि याचं कारण म्हणजे राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. ताहाराबाद येथे दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता ताहाराबाद तसेच पंचक्रोशीतील गोवंश रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी शहादा विंचूर मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाचे मुख्य कारण काय होते याबाबत सविस्तर वृत्त असे की, सदाभाऊ खोत यांनी गोवंश रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. गोवंश रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना निवेदन दिले. या आंदोलनामुळे ताहाराबाद येथील शहादा विंचूर मार्गावर दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनावेळी गोवंश रक्षक दादा माऊली, अजय पगारे, ज्ञानेश्वर महाजन, वैभव चव्हाण, उमेश गुरव, रमेश चव्हाण, निंबा जगताप, अजय पवार इत्यादी गोरक्षक दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय होता आणि यावर पुढे काय कारवाई होते याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे. बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नेता म्हणून घेणारा सदाभाऊ खोत याने काल एक गरळ ओकली की गोरक्षक त्यांचा हा एक धंदा आहे गोरक्षकांचा.
हा सध्या
या सदाभाऊने याच्याच्याने एक सीट निवडलं गेलं नाही आणि तो काल गोरक्षकांविषयी जी बरळ ओकला त्यास तो सर्व हिंदू बांधव व सर्व गोरक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सदाभाऊ खोतला माझं हे सांगणं आहे, लाव तुझ्यात जो दम असेल तो तू लाव. आम्ही श्रीकृष्ण भगवंताचे पाईक आहोत. ज्या श्रीकृष्ण भगवंतांनी पाची पांडवांना काही होऊ दिलं नाही आणि 100 कौरव पूर्ण संपवून दिले, त्यास्तव सर्व गोरक्षक व आमचे सर्व हिंदू बांधव सदाभाऊच्या खोतच्या वक्तव्यावर खूप नाराज आहेत. बीजेपी सरकारने याची लवकर हकालपट्टी करावी, नाहीतर हा तुम्हालाही घेऊन मरेल. हे असं मी सगळ्या गावकरी हिंदू भावनांच्या वतीने व आमच्या गोरक्षकांच्या वतीने, प्राणीन फाउंडेशनच्या वतीने सदाभाऊ खोत यांच्याविषयी एक वक्तव्य जे त्याने केलं, घडी घडी दोन तीन वेळा बोलला तो की गोरक्षक धंदा करतायत. त्याला मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो, जे भडवे, जे गोरक्षक असतील काही भडवे, तू त्यांच्यावर गुन्हा दाखल कर. तुझ्यामुळे चांगल्या गोरक्षकांवर बदनामीचा ठपका लावू नको आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही. सदाच्या बैलाला, सदाच्या बैलाला, सद्दामच्या बैलाला, सद्दाम.